Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की देव वाईट माणसाला श्रीमंत आणि गरीब माणसाला किंवा चांगल्या माणसाला गरीब का ठेवतात. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर आपण wow seema या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. माता लक्ष्मीचे दोन प्रश्न, वाईटच वाईट कशा प्रकारे होते आणि सुखाचा मार्ग कोणता आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दोन कथा समजणार आहेत. या दोन्ही कथा तुमच्या खूप साऱ्या प्रश्नाची उत्तरं देऊन जाणार आहेत. तुमच्या मनातील खूप साऱ्या शंकाचे निरसन या दोन कथांच्या मार्फत होणार आहे. मैत्रिणींनो, खूप वेळा काय घडतं, जे वाईट लोक असतात त्यांच्यासोबत चांगलं होतं आणि जे चांगले लोक असतात त्यांच्यासोबत वाईट होतं असतं. तेव्हा आपण देवाला दोष देऊ लागतो आणि आपण म्हणतो की देवाच्या दारात नेहमीच अन्याय असतो. देवाने वाईट लोकांसोबत चांगलं केलं आहे परंतु आपल्या लोकांसोबत वाईट केलं आहे. आपण सुद्धा समाजात पाहिलं असेलच की जे लोक वाईट वागतात ते समृद्ध होऊ लागतात, परंतु जे लोक चांगले वागतात त्यांची मात्र प्रगती होत नाही. असं का बरं होतं? देव असं का वागतो? ते वाईटासोबत चांगलं का करतो? तर मैत्रिणींनो, तुमच्या या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्कीच मिळतील. पण कथेला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही आणखीनही आपल्या wow seema या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी माऊलींचा गजर करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण कथेला सुरुवात करू. एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना प्रश्न केला होता की हे स्वामी, वाईटाचं वाईट कशा प्रकारे होतं आणि सुख राहण्यासाठी कोणता मार्ग निवडावा? लोक तर म्हणतात की तुम्ही जो वाईट वागतो त्यांचं नेहमी वाईट करतात आणि जो चांगला वागतो त्याच्यासोबत नेहमी चांगलं करता, परंतु असं उलट का घडत आहे? तेव्हा भगवान विष्णू हसून म्हणाले, देवी, माझ्या लीलाला समजणं खूप अवघड आहे. चल, मी तुला हे समजवण्यासाठी पृथ्वी लोकावर घेऊन जातो. तिकडे गेल्यावर तुला सर्व काही अगदी स्पष्टपणे समजून येईल.
त्याचबरोबर प्रिय दर्शकांनो, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब जोडप्यांचे रूप धारण करतात आणि एका श्रीमंत माणसांच्या घरी जातात. सायंकाळची वेळ होती आणि सूर्यास्त होणार होता. भगवान विष्णूंनी त्या माणसाला विचारले की आम्ही तीर्थयात्रेसाठी निघालो आहोत आणि आता सूर्यास्त झाला आहे, आम्ही तुमच्या घरी राहू शकतो का? तेव्हा या श्रीमंत माणसाने त्यांना त्यांच्या घरात राहण्यासाठी परवानगी दिली. परंतु तो माणूस खूपच असभ्य होता. त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला राहण्यासाठी जागा तर दिली, परंतु ज्या खोल्यांमध्ये पाहुणे लोक राहायचे त्या खोल्यांमध्ये राहण्यास मनाई केली. त्याचबरोबर त्या श्रीमंत माणसाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला जेवणासाठी सुद्धा विचारले नाही. त्यांनी त्यांना एक अडगळीची खोली राहण्यासाठी दिली होती. त्या अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी राहिले. त्यांच्या अडगळीच्या खोलीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांनी त्यांचा अंथरून टाकलं. भगवान विष्णूंनी ठरवलं असतं तर त्या अडगळीच्या खोलीला सुद्धा त्यांनी राजमहाल बनवून टाकलं असतं, परंतु त्यांना तर माता लक्ष्मीच्या शंकेचे निरसरण करायचे होते आणि म्हणूनच ते त्या लादीवर झोपी गेले. काही वेळानंतर भगवान विष्णूंना त्या खोलीच्या भिंतीमध्ये एक छिद्र दिसले. भगवान विष्णू त्या छिद्राला ठीक केले. माता लक्ष्मीला ही गोष्ट आवडली नाही. ती म्हणू लागली, हे भगवान, हे तुम्ही काय केलं? या दुष्ट, असभ्य आणि कंजूस माणसांच्या भिंतीला तुम्ही ठीक का केलं? त्याने आपल्याला पाहुण्यांच्या खोलीत न थांबवता त्या अडगळीच्या खोलीत थांबवलं. त्याने आपल्याला साथ जेवण्यासाठी सुद्धा विचारलं नाही. जर तुम्हाला मदतच करायची होती तर एखाद्या गरिबाची करायची, त्या श्रीमंत कंजूसाची का केलीत? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, काही गोष्टी जशा दिसतात तशा त्या नसतात. आपण या माणसाजवळ थांबलो म्हणजे इतकं करणं तर आपले कर्तव्यच आहे. त्याची ही भिंत इथे तुटली आणि तिला मी ठीक केलं आहे. याच्यामध्ये वाईट काय आहे? मैत्रिणीनो, माता लक्ष्मी रात्रभर त्या श्रीमंत माणसाला वाईट साईट बोलत होती. सकाळ झाली तसे ते दोघेही घर सोडून पुढच्या वाटेला लागले. पुन्हा संध्याकाळ झाली आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी एका गरीब माणसाच्या घरी थांबले. ते घर एका गरीब शेतकऱ्यांचे होतं. शेतकरी आणि त्यांच्या बायकोने त्या अनोळखी जोडप्याचे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केले. त्यांच्याकडे जे काही जेवण होतं ते त्यांनी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं. जेव्हा झोपण्याची वेळ झाली तेव्हा शेतकऱ्याने त्यांनी चारपाई आणि अंथरूण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिले. त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांच्या घरात एकच चारपाई होती आणि एकच अंथरूण होतं. त्यांनी ते भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना दिलं आणि शेतकरी आणि त्यांची बायको जमिनीवर झोपले.
माता लक्ष्मी त्या शेतकऱ्याच्या पाहुणचार पाहून खूप प्रसन्न झाली. त्यांनी पूर्ण रात्र शांततेने घालवली. सकाळी जेव्हा ते उठले तेव्हा त्यांना दिसलं की शेतकरी व त्यांची बायको रडत आहेत. त्यांची गाय मेली होती. हे पाहून माता लक्ष्मीला खूपच वाईट वाटले. माता लक्ष्मी विचार करू लागली की किती चांगली माणसे आहेत आणि त्यांचं घर या गाईच्या दुधावर चालत होतं आणि ती गायसुद्धा आता मेली आहे. आता माता लक्ष्मी भगवान विष्णूवर खूप जास्त नाराज झाली आणि बोलू लागली, तुम्ही हे काय केलं? या गरीब शेतकऱ्यांची गाय का मारली? त्यांनी आपल्याला राहण्यासाठी आसरा दिला होता, आपल्याला चारपाई झोपण्यासाठी दिली आणि स्वतः मात्र जमिनीवर झोपले होते. जेवायला त्यांच्याकडे जे काही अन्न होते ते दिलं आणि तो श्रीमंत माणूस आपल्यासोबत भिकाऱ्यासारखं वागला आणि त्यांच्या घराची तुटलेली भिंत तुम्ही ठीक केली. हा कुठला न्याय आहे? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, हे देवी, यामध्ये नाराज होण्यासारखं असं काहीच नाही. मी तेच केलं आहे जे योग्य आहे आणि जे न्यायाला धरून आहे. जेव्हा आपण त्या श्रीमंत माणसाच्या घरी त्या अडगळीच्या खोलीत राहिलो होतो, <coughs> सॉरी, तेव्हा मला देखील त्यांची ती वागणूक आवडली नव्हती आणि म्हणूनच मी त्यांच्या भिंतीला असलेली छिद्र बंद केलं, कारण त्या छिद्राच्या पलीकडच्या बाजूला खूप मोठा खजाना भरलेला होता आणि तो श्रीमंत माणूस आधीपासूनच खूप जास्त लोभी आणि कंजूस प्रकारचा माणूस होता. जर मी त्या छिद्राला बंद केलं नसतं तर त्या खजान्यावर कधीतरी त्याची नजर पडली असती आणि तो खजाना मिळाल्यावर तो आणखीनच जास्त श्रीमंत झाला असता. आणि राहिला प्रश्न शेतकऱ्याच्या गाय मरण्याचा, तर त्याची गाय ही माझ्या इच्छेनेच मेली आहे. खरं तर आजच्या रात्री त्या शेतकऱ्यांची बायको मरणार होती. देवदूत तिला नेण्यासाठी आले होते. मी शेतकऱ्यांची बायको आणि शेतकऱ्यांचे वागणूक पाहून त्या देवदूताला सांगितलं की तुम्ही शेतकऱ्यांच्या बायकोला नेऊ नका, तर त्या गायीला न्या, कारण मला त्या गायीचा देखील उद्धार करायचा होता. आपण सायंकाळी त्या गायीचे दूध प्यालो होतो, त्यामुळे त्या गायीचा उद्धार झाला होता. ती गाय आता पशुयोनीला त्यातून वैकुंठामध्ये एक देवी बनवून आपल्यासोबत राहणार आहे. त्या अडगळीच्या खोलीच्या मागे जो खजाना आहे तो काही दिवसानंतर त्या शेतकऱ्याला मिळणार आहे. तेव्हा हा शेतकरी त्या श्रीमंत माणसाच्या घरी मोलमजुरी करण्यासाठी जाईल. भगवान विष्णूंचं बोलणं आता माता लक्ष्मीला व्यवस्थित समजलं होतं. भगवान सगळ्यांसोबतच न्याय करत असतो. काही कामे जसे दिसतात खरे तसे ते नसतात. ते दिसायला जरी खूप विचित्र असतील तरी त्यांचा परिणाम खूप चांगला असतो.
आता वेळ होती माता लक्ष्मीच्या दुसऱ्या प्रश्नाची की सुखाचा मार्ग कोणता आहे? भगवान विष्णू माता लक्ष्मीला सांगतात, हे देवी, पृथ्वीवर जलामध्ये एक बिन पायाचा कोल्हा राहत होता. पाय नसल्यामुळे तो इकडे तिकडे जाऊन तो स्वतःचा अन्न सुद्धा शोधू शकत नव्हता. तो पूर्ण दिवस झाडे झडपांमध्ये बसून राहायचा. आता इथे प्रश्न असा होत येतो की जर तो अन्न मिळवू शकत नव्हता मग तो जिवंत कसा राहिला होता? तर त्यासाठी सुद्धा मी त्याची व्यवस्था केली होती. एक सिंह रोज शिकार करून यायचा आणि त्याच्या खाल्ल्यानंतर जे काही वाचायचं ते त्या झाडीत ठेवायचा आणि तेच मांस खाऊन तो कोल्हा जिवंत होता. त्याचबरोबर आता मी तुम्हाला त्या मूर्ख माणसाच्या मूर्खतेबद्दल सांगतो की ते त्याच्या स्वतःच्याच कर्मामुळे आयुष्यात दुःखी असतात. एके दिवशी त्या जंगलात एक लाकूड तोडा लाकूड तोडण्यासाठी आला होता. त्याने जेव्हा बिन पायाच्या कोल्ह्याला पाहिलं तेव्हा तो विचार करू लागला की हा कोल्हा चालून फिरून त्याची शिकार करण्यात असमर्थ आहे, मग याला जेवण कुठून बरं मिळत असेल? हा जिवंत कसा काय राहिला? तो लाकूड तोड्या एका झाडावर चढून हे रहस्य जाणून घेण्यासाठी त्या झाडावरच बसून राहिला. थोड्या वेळानंतर सिंह एका हरणीची शिकार घेऊन आला आणि त्या झाडीच्या इथेच बसून तो खाऊ लागला. खाता खाता त्याचं जेव्हा पोट भरलं तेव्हा तो ते मांस झाडेजवळच सोडून निघून गेला. सिंहाच्या जाण्यानंतर राहिलेला शिल्लक मांस तो कोल्हा खाऊ लागला. हे सर्व पाहून लाकूड तोड्या म्हणू लागला, हे प्रभू, तुझी लीला अपरंपार आहे. तू जर या कोल्ह्याची एवढी काळजी करतोस मग आमच्याकडे दुर्लक्ष का करतोस? मी तर आता ही लाकड तोडण्यासाठी जंगलात का येऊ? माझ्याही जेवणाची व्यवस्था तुम्ही माझ्या घरीच करा. मी सुद्धा आता घरी आराम करेल. जेवण तर तुम्ही पाठवूनच द्याल. एवढे बोलून तो लाकूड तोड्या आरामात घरी जाऊन आराम करू लागला. पूर्ण एक दिवस झाला, परंतु कुठूनही अन्न आलं नाही. दुसरा दिवसही झाला, तरीसुद्धा कुठूनही अन्न आलं नाही. खूप दिवस असेच गेले, परंतु अन्न आलंच नाही. त्यांचं शरीर सुकून सर्व बरगड्या दिसू लागल्या होत्या. त्याची प्राणशक्ती क्षीण होऊ लागली होती. एके दिवशी एक आकाशवाणी होते, हे मूर्ख माणसा, मी तुला हात, पाय, बुद्धी हे सर्व काही का दिले आहे?
मग तू का उपाशी मरतोयस? स्वतःचं अन्न कमवण्यासाठी का जात नाही? लाकूड तोड्या बोलू लागला, जर कोल्ह्याला घर बसल्या जेवण मिळू शकतं मग मला का नाही? तेव्हा आवाज येतो, हे मूर्ख माणसा, तू कोल्ह्याला पाहिलं परंतु सिंहाला नाही पाहिलं, जो किती मेहनत करून अन्न कमवून आणत होता. ज्याने किती मेहनत करून अन्न कमवून आणलं होतं तो सुद्धा त्या सिंहासारखा मेहनती करून स्वतःचं अन्न कमावू शकतोस. मैत्रिणींनो, हीच कमी आहे बुद्धिहीन माणसाकडे, जे त्या लाकूड तोड्यासारख्या विचार करतात आणि दुःखी राहतात. मैत्रिणींनो, एक म्हण आहे, पैलवानासाठी कोणतंच काम कठीण नसतं आणि मेहनत करण्यासाठी कोणतेही लक्ष दूर नसतं. तसेच विद्वानाला कोणतीही जागा अनोळखी नसते आणि बोलणाऱ्याला कोणीही अनोळखी नसतं. असं म्हणतात, आळशी नशिबावर अवलंबून असणाऱ्या माणसाकडे लक्ष्मी त्याचप्रमाणे येत नाही ज्याप्रमाणे मंदंधूत असणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्या माणसाला पाहून सुंदर स्त्री पळून जाते. मैत्रिणींनो, आशा करते की तुम्हाला या कथेचा बोध नक्कीच समजला असेल. तुम्हाला ही कथा नक्कीच आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जायचं नाहीये, कारण आपले वाव सीमा हे चॅनल आपल्यासाठी रोज नवीन नवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.